नमो आदेश शिवशरणार्थ मित्रांनो, मी गुरुवर्य योगेश महाराज. हा फणस आहे ना, हा फणस मला रामचंद्र भिशी यांनी त्यांच्या झाडाचा फणस दिलेला आहे. राहायला ते पाटणला असतात. मागे एक व्हिडिओ टाकलेला होता मी त्यांचा गेनमाळीचा. तर ना मी जास्त काही कार्यक्रम केलेले नाही आहेत आणि क्वचित जे खूपच अध्यात्माला टच अशी जी लोक आहेत त्यांनाच मी सहकार्य करतो. माझ्याकडे जास्त काही लोक येत पण नाही आणि मी असं घोळका मांडून लोकांचं दिवस कोणाचं बघत पण बसत नाही. मला एवढा वेळ पण नसतो. सिलेक्टेड लोक येतात माझ्याकडे, त्यांचंच मी बघतो. आणि वेळ हा जो फणस आहे ना, मला पाटणवरून आलेला आहे. पाटणला प्रत्येक दारामध्ये फणसाचं झाड आहे. कोकणात जर तुम्ही गेला, चिपळूण, संगमेश्वर या साईडला जर गेला ना, प्रत्येकाच्या दारामध्ये फणसाचं झाड आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये फणसाचं झाड आहे. आमच्या घरामध्ये लहान लेकरू आहे, आवाज तुम्हाला येणारच. बहिणीचं बाळ आहे माझ्या, माझा भाचा आहे आवडचा लाडका. तर तो ओरडत असतो. छोटा आहे, 2 वर्षाचा आहे. तुमच्या पण घरात मुलं असतील, ओरडतात ना, समजून घ्यायचं. तर विषय असा आहे, मला फणस आलेला आहे. हा देवाला दिलेला फळ आहे, झाडाचं फळच आहे. तर याचा प्रसाद मी देवाला खंडेरायाला दाखवणार आहे. आणि फणस मी कापलेला आहे. फणस सोलताना तेल लागतं, कारण हाताला ना फणसाचे चीक लागतो. त्याच्यामुळं फणसाचा गरा काढताना हाताला तेल लावूनच काढावा लागतो. चाकू लागतो जवळ. हे बघा किती सुंदर फणसाची गरी निघलेली आहे. हां, तर ना फणसाचं झाड दारात असणं हे अशुभ नाही आहे. सुंदर गोड फळ आहे ती. काय करते ते फणसाचं झाड? काय चावतंय वय? हां, त्याच्यावर काय पित्र बसतेत का भूत बसतेत जाऊन? वडाचं झाड दारात नसावं, पिंपळाचं झाड दारात नसावं, वड पिंपळ दारात नसावा, जांभुळाचं झाड दारात नसावं, शेवग्याचं झाड दारात नसावं. हे नीट ऐका. आणि दारामध्ये केळीचं झाड असलेलं शुभ असतं. काही लोक म्हणतात की केळीचं झाड दारामध्ये नसावं, केळीचं झाड दारात असल्यावरती अशुभ असतं. तर केळीमध्ये बाळांनो, केळीमध्ये साक्षात विष्णूचा वास असतो, म्हणून सत्यनारायणाच्या पूजेला केळी लागतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे केळीचं एवढं महत्त्व आहे. बिहार UP साईडचे लोक केळीची झाडं, जसं आपण तुळशीचं झाड दारात लावून पूजा करतो, तसं ते केळी तुळशीच्या झाडाच्या बाजूला केळीचं झाड लावतात आणि त्या केळीच्या झाडाची ती लोक पूजा अर्चा करतात.
तर मला एवढंच सांगायचं आहे, फणस हा दारामध्ये असलेला अशुभ आहे असं काही नाही आहे की जो कोणी असं म्हणत असेल ना, तर त्याच्या दारात फणसाचं झाड नसेल, त्याला फळं खायला भेटत नसतील फणसाची, म्हणून तो म्हणत असेल की बाकीच्या लोकांनी पण कापून टाका, असं काही नाही आहे. तर फणस हा दारात असलेलं चांगलं आहे. उलटं फणसाचं झाड दारात असल्यावरती फळं भेटतात चांगली चांगली खायला आणि अशुभ नाही आहे ते, शुभ आहे ते, असं काही नाही आहे. तर मनातल्या अशा शंका बिंका आणून चांगली चांगली झाडं कापू नका. शासन सांगते, महाराष्ट्र शासन, झाडे जगवा, झाडे वाचवा. पाऊस कसा पडणार तुम्ही झाडं कापायला लागल्यावरती? पाऊस पाहिजे ना. तर तुम्ही पण दारात लावा फणसाची झाडं, फणस खावा मस्तपैकी. हे बघा, या भिशींच्या दारात एवढा मोठा फणसाचं झाड आहे, बिचाऱ्याने एवढा शेंड्यावरचा फणस काढून दिलेला आहे मला. म्हणजे किती म्हणतात ना, एक गुरु शिष्याचं प्रेम म्हणतात. वयाने ती वयोवृद्धच आहेत माझ्या वडिलांसारखी, पण अध्यात्मासाठी ते माझ्याकडे आले, त्यांना सहकार्य केलं, त्यांचा कार्यक्रमही केला मी चांगला आणि सगळं व्यवस्थित झालं. आज त्यांचा मल्हारीच्या आशीर्वादाने त्यांच्या मुलाला चांगला जॉब लागला आहे, मुलाला मुलगी शोधायला लागले ते लोक, असं सगळं चांगलं झालेलं आहे त्यांचं. फणसाचं झाड जर दारात असतं तर वाईट झालं असतं ना. आणि त्यांच्या गावात प्रत्येकाच्या दारात फणसाची झाड आहेत. मी स्वतः जातो मी त्यांच्या गावाला, सारखं असतो मी त्या साईडला, काही पण कामानिमित्त मला बोलवतात लोक, असं काही नाही आहे. तर मनातल्या अशा शंका काही कोणाचं ऐकू नका आणि काही येड्यावाने काय पण करू नका, एवढं सांगून थांबतो आता. जय मल्हार, नमो आदेश, शिवचरणात देवाला प्रसाद दाखवतोय. शिवमल्हार खंडेराया फणसाचे गरे ज्या भक्तांनी दिले त्यांच्या झाडाला अशीच फळं येऊ दे आणि तुझा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सदैव राहू दे. नमो आदेश.